एकटाच रडतोया.
तुम्ही हे काय केलं महाराज, तुम्ही हे काय केलं?
राजा, या राज्याच्या शिवाराच्या
आहा!
मनाची ग सोडली लाज,
रडू नको राजा.
जीवान या मनाची ग सोडली लाज.
अहो, अरे कमीत कमी माझा विचार जरी नाही केला तरी चालेल.
बर,
दोन मुलं माझे गुलाबाच्या फुलासारखे महाराज.
बरोबर आहे.
मुलाचा तरी विचार करा साधू महाराज, मुलाचा तरी विचार करा.
एवढंच नाही, या राज्याच्या शिवाराच्या तुम्हा चौघापैकी जर कधी कोणी अन्न भक्षण केलं तर या साधूचं मांस खाल्ल्यासारखं होणार.
साधू महाराज,
हा राजा,
अरे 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 परमेश्वरा, अरे मी हे काय म्हणतो, कोणत्या जन्माचं पाप फेडतो? साधू महाराज, सर्व काही करायचं असतं हो, परंतु तुम्ही आमच्यावरती एवढा अन्याय करत होता साधू महाराज.
हा हा अन्याय नाही. जर तुला तुझ्या मुलाची एवढी पर्वा असेल, लहान लहान मुलं यांना तहान लागेल, लहान लहान मुलं आहेत यांना भूक लागेल, तर राजा राज्य तुझं तुला राहू दे, मी सत्व घेऊन जातो.
साधू महाराज,
उंबराच नाही.
साधू महाराज,
हा राजा,
तुम्हाला मी सर्व काही माझं दान केलं.
बरोबर आहे.
तुम्ही म्हणताच ना, अरे जोपर्यंत मी नगरी सोडणार नाही,
बर
चालता चालता जरी मेलो, भगवंताला जरी पावलो, तुमच्या नगरीचं अन्न पाणी भक्षण करणार नाही.
बर, असं ना,
साधू महाराज
ठीक आहे, निघा तुम्ही वनवासाला जाऊ शकता.
येतो महाराज.
अलख निरंजन, अलख निरंजन.
गुलबावती.
काय स्वामी?